नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीमालाचे बाजारभाव या सदरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी Ramakant pole. आज दिनांक 26 सप्टेंबर. शेतीमालाचे बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे शेतीमालाचे बाजारभाव काय मिळाले आहे तर जाणून घेऊया. सोयाबीन, हळद, हरभरा, गहू, ज्वारी या शेतीमालाला काय भाव चालू आहे तर पाहूया. सुरुवातीला सोयाबीन. सोयाबीन जास्तीत जास्त भाव 4650 तर कमीत कमी 4261 तर सर्वसाधारण सोयाबीनचा भाव 4455 रुपये मिळाला आहे. हळद. हळदीला जास्तीत जास्त भाव 14,551 तर कमीत कमी हळदीचे भाव 12,550 तर सर्वसाधारण हळदीचे भाव 13,550 रुपये. गहू. जास्तीत जास्त गव्हाला भाव 2900 तर कमीत कमी गव्हाचा भाव 1991 तर सर्वसाधारण भाव 2445 गव्हाला भाव मिळाला आहे. ज्वारी. ज्वारीला जास्तीत जास्त भाव 2650 तर कमीत कमी भाव 1350 तर सर्वसाधारण ज्वारीचे भाव 2000. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे लिलाव पद्धतीने पुकारलेल्या बोलीमध्ये शेतीमालाला सोयाबीन, हळद, हरभरा, गहू, ज्वारी या मालाचे बाजारभाव मिळाले आहेत. असे नवनवीन शेतीमालाचे बाजारभाव अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला लाईक व सबस्क्राईब व बेल आयकॉन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून रोजच्या रोज बाजारभावाचे अपडेट आपल्याला मिळतील.
50, 50, 64, 50, 55, 91, 92, 3405, 25, 25.